संत तुकाराम महाराजांच्या 12 अभंगापैकी मी आठवा अभंग सादर करते. भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा, आता अहंकाराची शांती करा. शांती करा तुम्ही ममता नसावी, शांती करा तुम्ही ममता नसावी, अंतरी असावी भूतदया, अंतरी असावी भूतदया. भूतिलीन व्हावे सांगावे न लगेची, भूतिलीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा, आता अहंकाराची शांती करा. भूतदया ठेवा तया काय उणे, भूतदया ठेवा तया काय उणे, प्रथम साधन हेची आसे, प्रथम साधन हेची आसे. असे जे साधन जया चित्ती वसे, असे जे साधन जया चित्ती वसे, माया जाळ नासे तुका म्हणे, माया जाळ नासे तुका म्हणे. भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा, आता अहंकाराची शांती करा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.